जय जय रघुवीर समर्थ. दशक पहिला समास तिसरा. शारदास्तवन. श्री गणेशाय नमः. आता वंदीन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसूता शब्दमूळ वाग्देवता महामाया. मी आता देवांची जननी, ब्रह्मदेवाची कन्या, शब्दब्रह्मांची उत्पत्ती जिच्यापासून झाली आहे त्या वाग्देवतारूपी महामायेला, श्री शारदेला वंदन करतो. जे उठवी शब्दांकुर वदे वैखरी अपार, जे शब्दाचे अभ्यंतर उकलून दावी. तिच्यापासून शब्द स्फुरतात व वैखरी वाणीच्या रूपाने तिचाच अपार विस्तार होतो. तीच शब्दांचे विविध अर्थ उकलून दाखवते. जे योगियांची समाधी, जे धारिष्ट्यांची कृतबुद्धी, जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी. योग्यांच्या ठिकाणी समाधीरूपाने तर धैर्यवान पुरुषांच्या ठिकाणी निश्चयी बुद्धीच्या रूपाने राहून तीच विद्या व अविद्या या दोन्ही उपाधी तोडून टाकून स्वस्वरूपी लीन करते. जो महापुरुषाची भार्या अतिसंलग्न अवस्था तुर्या, जये करिता महत्कार्या प्रवर्तले साधू. ती ईश्वराची भार्या असून प्रत्यगात्मा ब्रह्माच्या अत्यंत निकट असणारी तुर्यावस्थाही तीच आहे. तिच्या आधारानेच साधू पुरुष महान कार्ये करण्यास प्रवृत्त होतात. जे महंतांची शांती, जे ईश्वराची निजशक्ती, जे ज्ञानियांची विरक्ती नैराश्य शोभा. ती महंतांची शांती असून ईश्वराची निजशक्ती आहे, तर ज्ञानी लोकांच्या ठिकाणी ती विरक्तिरूपाने प्रगटून नैराश्यरूपाने शोभत असते. जे अनंत ब्रह्मांडे घडी लीळा विनोदेची मोडी, आपण आदिपुरुषी दडी मारून राहे. ती सहज लीला विनोदरूपाने अनंत ब्रह्मांडाची उत्पत्ती व लयही करीत असते, पण आपण स्वतः मात्र आदिपुरुषाच्या ठिकाणी लपून राहतो. जे प्रत्यक्ष पाहता आढळे, विचार घेता तरी नाढळे, जयेचा पार न कळे ब्रह्मादिकासी. हे प्रत्यक्ष दिसणारे विश्व हे तिचेच रूप आहे, पण तिचा शोध घेऊ गेले असता ती कोठेच सापडत नाही. अशी ती विलक्षण असणारे ब्रह्मादिदेवांनाही तिचा अंत लागत नाही.
जे सर्व नाटक अर्थकळा, जाणीव स्फूर्ती निर्मळा, जयेचेणी स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती. या सर्व विश्वरूपी नाटकाची तीच मुख्य सूत्रधार असून ईश्वराच्या ठिकाणी प्रथम स्फुरलेली निर्मल एकोह ही जाणीव हे तिचेच स्वरूप आहे. तीच साधकांच्या ठिकाणी ज्ञानशक्तिरूपाने प्रगट होऊन त्यांना स्वानंदाची अनुभूती करून देते. जे लावण्य स्वरूपाची शोभा, जे परब्रह्मसूर्याची प्रभा, जे शब्दे वदोनी उभा संसार नासी. जगातील सर्व लावण्याचे, सौंदर्याचे, शोभेचे ती उत्पत्तिस्थान असून परब्रह्मरूपी सूर्याची प्रभा म्हणजेच अभिन्न तेजही तीच आहे. आपल्या अचिंत्य अशा शब्दशक्तीच्या साहाय्याने ही विश्वभासारूपी संसार नाहीसा करून टाकते. जे मोक्षश्रिया महामंगळा, जे सतरावी जीवनकळा, जे सत्वलीळा सुशीतळा लावण्यखाणी. तीच साक्षात मोक्षरूपी लक्ष्मी असून अत्यंत मंगलमय अशी 17वी जीवनकळा आहे. लावण्याची खाण अशी ही शारदा परमसुशीतल व सत्वशील असून जीवास सुख देणारी आहे. जे अव्यक्त पुरुषाची व्यक्ती, विस्तारे वाढली इच्छाशक्ती, जे कळी काळाची नियंती सद्गुरु कृपा. अव्यक्त अशा परब्रह्माची व्यक्त झालेली शक्ती त्याच्या इच्छाशक्तीच्या साहाय्याने अत्यंत विस्तार पावली आहे. कळी काळावरही सत्ता गाजविणाऱ्या सद्गुरुकृपेच्या रूपाने ती कार्यान्वित होते. जे परमार्थमार्गीचा विचार, निवडून दावी सारासार, भवसिंधूंचा पैलपार पाववी शब्दबळे. तीच सारासार विवेकरूपाने परमार्थमार्गात मार्गदर्शन करून शब्दांच्या आधारे भवसिंधूतून पैलतीरास पोहोचविते. ऐसी बहुवेशी नटली माया शारदा ऐकली, सिद्धची अंतरी संचली चतुर्विध्या प्रकारे. अशा प्रकारे विविध वेशांनी ती नटलेली दिसली तरी ती शारदा मायारूपाने एकच असून सिद्धपुरुषांच्या ठिकाणी ती परा, पश्यंती, मध्यमा व वैखरी या चार वाणींच्या रूपाने वास्तव करत असते.
तिही वाचा अंतरी आले ते वैखरिया प्रगट केले म्हणोन कर्तृत्व जितुके झाले ते शारदा गुणे. पण पश्यंती मध्यमा यांच्यात जे स्फुरते तेच वैखरी वाणीने प्रगट केले जाते. म्हणून हे सर्व कर्तृत्व शारदेच्या योगेच प्रगट होत असते हे जाणून घ्यावे. जे ब्रह्मादिकांची जननी हरिहर जयेपासुनी सृष्टीचना लोक तिन्ही विस्तार जयेचा. अशी ही मूळ माया ब्रह्मादिकांची जननी असून तिच्यापासूनच विष्णू शंकरादी देव व तिन्ही लोकांची सृष्टीरचना होत असते. हा सर्व तिचाच विस्तार आहे. जे परमार्थाचे मूळ ना तरी सद्विद्याची केवळ निवांत निर्मळ निश्चळ स्वरूप स्थिती. जिला सद्विद्या असे म्हणतात, जी निर्मळ, निश्चळ, निवांत, परमार्थाचे मूळच अशी स्वरूपसिद्धी ती म्हणजे शारदाच आहे. जे योगियांची ध्यानी जे साधकांचे चिंतनी जे सिद्धांचे अंतःकरणी समाधिरूपे. योग्यांच्या ठिकाणी ध्यानमग्नतेच्या रूपाने, साधकांच्या ठिकाणी आत्मस्वरूपचिंतनाच्या रूपाने तर सिद्धांच्या अंतःकरणात समाधिरूपाने तीच राहते. जे निर्गुणाची ओळखण जे अनुभवाची खूण जे व्यापकपणे संपूर्ण सर्वाघटी. ती चराचरात संपूर्णपणे व्यापक असून साधकांना स्वरूपाच्या अनुभवाच्या योगे तीच निर्गुणांचा परिचय करून देते. शास्त्रे पुराणे वेदश्रुती अखंड जयेचे स्तवन करीती नानारूपी जयेसी स्तविती प्राणी मात्र. शास्त्रे, पुराणे, वेद, श्रुती अखंड तिचीच स्तुती करत असतात, पण सर्व प्राणीमात्रही नाना रूपाने तिचेच गुणगान करतात. जे वेदशास्त्रांची महिमा जे निरुपमाची उपमा जये करिता परमात्मा ऐसे बोलिजे. वेदशास्त्रांना मोठेपणा शारदेमुळेच प्राप्त झाला असून ज्या परमात्म्याचे शब्दात वर्णन होऊच शकत नाही त्याचे उपमा दृष्टांताच्या साहाय्याने वर्णन करून त्यास परमात्मा हे नाव देणारी ही शारदाच आहे. नाना विद्या कळा सिद्धी नाना निश्चयाची बुद्धी जे सूक्ष्म वस्तूची शुद्धी ज्ञप्ती मात्र. परमात्मस्वरूपाच्या ठिकाणी केवळ जाणीव रूपाने स्फुरणारी सूक्ष्म शुद्ध जाणीव हेच शारदेचे मूळ रूप असून तीच नंतर नाना विद्या, नाना कला, नाना सिद्धी व नाना मतांसंबंधीच्या निश्चयात्मक बुद्धीच्या रूपाने प्रगट होत असते.
हे हरिभक्तांची निजभक्ती, अंतर्निष्ठांची अंतरस्थिती, जे जीवनमुक्तांची मुक्ती, सायुज्यता ते. तीच हरिभक्तांच्या ठिकाणी निजभक्तीच्या रूपाने, अंतर्निष्ठांच्या ठिकाणी अंतर्यामी ज्ञाननिष्ठेच्या रूपाने, तर जीवनमुक्तांच्या ठिकाणी मुक्तिरूपाने वास करते व सायुज्यमुक्ती हेही तिचेच रूप आहे. जे अनंत माया वैष्णवी, न कळे नाटक लाघवी, जे थोर थोरासी गोवी जाणपणे. शारदा म्हणजे भगवंतांची अनंत अशी मायाशक्ती असून ती अत्यंत लाघवी व नाट्यकलेत निपुण आहे. मोठमोठ्यांना मी ज्ञाता या अभिमानाच्या जाणीवेत, मोहात ती गुंतविते. जे जे दृष्टीने देखिले, जे जे शब्दे ओळखिले, जे जे मनास भासले, तितुके रूप जयेचे. जे जे काही दृष्टीस दिसते, नादरूपाने ऐकू येते व जे जे मनाने कल्पिले जाते, अर्थात जेथपर्यंत इंद्रियांची, मनाची धाव पोहोचते ते सर्व मायेचे रूप समजावे. स्तवन भजन भक्ती भाव, माये वाचुनी नाही ठाव, या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाणती.
अर्थात आपण जे जे काही स्तवन, भजन, साधन, भक्तिभाव इत्यादी करतो तेही मायेचेच स्वरूप असून मायेखेरीज तेथे इतर काही नाही. या बोलण्यातील गूढार्थ जे स्वस्वरूपाचे अनुभवी लोक असतील तेच जाणू शकतील. म्हणोनी थोराहुनी थोर, जे ईश्वराचा ईश्वर, तयेसी माझा नमस्कार तदांशेची आता. म्हणून शेवटी थोराहूनही थोर व ईश्वराचाही ईश्वर असणाऱ्या त्या शारदेला तिच्या अंशस्वरूपानेच मी आता नमस्कार करतो. इति श्री दासबोध गुरुशिष्य संवादे शारदास्तवन नाम समास तिसरा समाप्त. इति श्री दासबोध ग्रंथातील गुरुशिष्य संवादामधील शारदास्तवन नामाचा समास तिसरा समाप्त झाला आहे. जय जय रघुवीर समर्थ.